हाय फ्रेंड्स, आज आम्ही निघालो आहे बाहेर. खरं तर आज सम्यकला सुट्टी आहे, राजेशना सुट्टी आहे आणि दोघं पण घरी आहेत आणि खूप कंटाळा आला आहे, कुठेतरी जायचं आहे. पण राजेश बोलले नाही आज मला बीचला जायचं आहे करून. पण खरं तर आम्ही बीचला जातो जेव्हा तर मुलांना आम्ही पाण्यामध्ये सोडत नाही, कारण बीच आता तेवढीशी स्वच्छ राहिलेली नाहीत आणि मुलं काय ऐकत नाहीत, त्यामुळे आम्ही पाण्यामध्ये नाही सोडत मुलांना. तर आता आम्ही खाडीवर आलो आहे, पण तुम्ही पाहू शकता एवढी गर्दी आहे ना, आज संडे आहे त्यामुळे सॅटर्डे संडे प्रचंड गर्दी असते, बीचवर तर जाण्याची सोयच नसते. त्यामुळे आम्ही मुळातच दुपारी दुपारनंतर निघालेलो, म्हणजे ऊन कमी झाल्यानंतर, कारण उन्हाचं असं मुलांना घेऊन बाहेर जाणं पण शक्य नसतं. त्यामुळे आम्ही असं संध्याकाळ गाठून, म्हणजे सनसेटचं टाईम आहे, तुम्ही पाहू शकता किती छान दिसतंय. इथे समोर दिसतोय हा पॅगोडा आहे आणि आम्ही गोराईला जाणार, म्हणजे गोराई बीचला जाणार आहे. आणि ह्या बाजूला इकडे पॅगोडा आहे, इकडे ते ह्याला ह्या बाजूला जायला एक वेगळी पण बोट असते आणि गोराईला जायला वेगळी बोट असते. गोराईमधून पण तुम्ही जाऊ शकता, पण जेव्हा ज्यांना कोणाला तिकडे जायचं आहे तर त्यासाठी पण वेगळी बोट असते. तर आता आम्ही गोराईला जाणार आहे आणि आम्हाला ऑलरेडी एक बोट मिळाली होती, पण त्यामध्ये बाईक वगैरे नाही जात. मग आता हे नवीन दुसरी एक बोट येईल, हे पाहू शकता, ही एक बोट आहे, यामध्ये खूप साऱ्या बाईक एका वेळेला आपण जाऊ शकतो म्हणजे. आणि आता ह्याच बोटमधून आम्ही आता पलीकडे जाणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा या प्रकारे सगळ्या बाईक हे लोक अरेंज करायला लावतात आणि लोक बसू पण शकतात, तेवढी खूप मोठी बोट असते ही. आणि बाईकमधून हे बघा राजेश हात दाखवतात आपल्याला. आणि आता पलीकडे जाऊया आपण. काय सुंदर वातावरण असतं संध्याकाळच्या वेळेला, खूप छान वाटतं, ऊन नाही, दगदग नाही, शांत अगदी. आणि हा जो धक्का दिसतोय समोर, तिकडे आपल्याला जायचं आहे ते पलीकडच्या साईडला, आणि तिथून मग आपण गोराई बीचला जाणार आहोत. आता आपण पलीकडे आलोय, तर आता ह्या धक्क्यावरून आपण आतमध्ये जायचं. इकडे तिकीट वगैरे काढावं लागतं. हे समोर दिसतंय ते तिकीट घर आहे, तिकडे तिकीट काढायचं. आम्ही ते तिकीट वगैरे काढलं आणि आता ह्या रोडला निघालो. जेव्हा ह्या बाजूला येतो ना आपण पलीकडं, तेव्हा क्षणभर पण तुम्हाला वाटणार नाही की आपण मुंबईत आहोत. अगदी काय म्हणू, कोकणासारखं, गावच्यासारखं वातावरण असतं, छान झाडं असतात, शांत वातावरण, खूप छान वारं असतं. आणि आम्ही आलो फायनली इकडे ह्या हॉटेलवर. समोर इकडे बीच आहे आणि बीचच्या समोरच हे एक हॉटेल आहे, म्हणजे रिसॉर्ट म्हणू शकतो आपण, की इकडे येऊन स्टे वगैरे करू शकतो. मुलांसाठी पण आज खेळायला वगैरे जागा आहे आणि राहण्याची पण खूप छान सोय आहे. पण आम्ही फक्त डिनर वगैरे करून निघणार होतो, त्यामुळं इकडे आलो. आता हे जे वरती दिसतात ते दोन सिटिंगच्या हे आहेत, एरिया आहेत, म्हणजे खाली सिटिंग आहे आणि वरती पण आहे. पण सम्यक खाली बसायला तयार नव्हता, त्याला असं वरती बसून डिनर वगैरे करायचं होता, म्हणून मग आम्ही वेटिंग होतं आणि प्रचंड गर्दी आहे, म्हणजे अजिबातच जागा नाही आहे, म्हणून आम्ही थोडा वेळ मग इकडे पोरांना खेळवलं.
त्यांना सांगून ठेवलं होतं की बे जेव्हा रिकामं होणार ते टेबल तेव्हा सांगा. आणि फायनल तो टेबल रिकामा झाला वरच्या फ्लोअरचा. आणि मग सम्यकने असं छान खायला वगैरे मागवलं, छान खाल्लं वगैरे. आणि आता आम्ही निघालो आमच्या घरी परत. तुम्ही पाहू शकता साधारण पावणे सा साडेसात पावणे आठ सव्वा आठ वगैरे व्हायची वेळ आली आहे. खूप शांतता आहे आणि तशी रहदारी असते त्या साईडला. आणि गाड्या वगैरे बसेस आहेत. जे लोक बोटना बोटनी ज्यांना नाही प्रवास करायचा किंवा त्यांना बोट नाही आहे, तर समजा थोडीशी लांब लांबून येणारी लोकं आहेत, ते डायरेक्टली मोठ्या गाड्या किंवा बसेस वगैरे घेऊन येऊ शकतात. ते भाईंदरच्या साईडनी त्यांना यावं लागतं. तशा पण सोय आहे, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला काय छान वाटतं बघा हा रोड. आणि जेवढी शांतता माणसाला पाहिजे आणि क्वचितच ती मिळते. आणि ह्या रोडला ते असं जाणवतं की आपण म्हणजे सुखी आहोत, शांत ठिकाणी असं आहोत. आणि खूप सुंदर फील आहे, मस्त वाटतं. तो एक तो एक अर्धा पाऊण तास, अर्धा तास पण नसेल, जेमतेम वीस एक मिनटाचा तो प्रवास आहे. पण खूप सुंदर वाटतो तो जो काही रोड आहे, असं मस्त वाटतं, छान वातावरण असतं. बघा इथून आता हा पॅगोडाचा व्ह्यू पण दिसतो आपल्याला. संध्याकाळच्या वेळेला त्याचे एक प्रकाशन आहे, तुम्ही पाहू शकता. तर ह्यामधून पण एवढा छान दिसतो, सगळं प्रकाशमान दिसतं ते घुमट, एवढा लांबून पण किती सुंदर दिसते बघा. आणि आता आम्ही परत त्या धक्क्यावर आलो जिकडून आपण गोराई बीचला गेलेलो तिथेच. आता परत तिकीट काढावं लागतं. आणि मग बोट आहे, शेवटची बोट काहीतरी अकराची वगैरे त्यांची असते. आम्ही साडेसात पावणे आठला वगैरे निघालो होतो. इकडे आम्ही तिकीट वगैरे काढलं आणि आता बोटीसाठी जाऊन लाईनमध्ये थांबावं लागेल. बघा काय छान समोरून जे बोट दिसते आपल्याला, ह्याच बोटमधून आता आपण पलीकडे जायचं आहे. या बोटमध्ये गाडी लावली आपण. आणि जेव्हा थोडंसं मी फोटोशूट केलं तिकडे तर खूप छान वाटलं. तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.